आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
म्हसवड पालिकेवर भाजपचा झेंडा, विरोधकांचा धुव्वा. माण तालुक्यातील म्हसवड नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी झालेल्या मतदानाच्या निकालामध्ये भाजपनं पहिल्या फेरीपासून आघाडी घेत म्हसवड पालिकेवर आपला झेंडा रोवला असून विरोधकांना धोबी पछाड करत पराभवाची धूळ चारताना नगराध्यक्ष पदासह सर्व ठिकाणी विजय मिळवत विरोधकांचा पुरता सुपडा साफ केल्यानं भाजपचा हा एकतर्फी विजय झाल्याचे दिसून येते. दोन डिसेंबर रोजी झालेल्या पालिका निवडणुकीत एकवीस जागेसाठी एकोणपन्नास उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते. यामध्ये म्हसवड पालिकेचे नगराध्यक्ष पद हे खुल्या वर्गातील महिलेसाठी आरक्षित असल्यानं या पदासाठी तीन महिला निवडणुकीच्या उतरल्या होत्या. या निवडणुकीत भाजपकडून पूजा सचिन विरकर, सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून भुवनेश्वर तेजसिंह राजेमाने तर बहुजन समाज पार्टीकडून रुपाली वाल्मिक सरतापे या तीन महिला निवडणूक लढवत होत्या. तर इतर दहा प्रभागातून काही अपक्षांसह भाजप, शिवसेना व ठाकरे गट असे उमेदवार काही उमेदवार निवडणुकीत आपले नशीब आजमावत होते. निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी पहिल्याच फेरीपासून भाजपनं विजय मिळवत घेतलेली आघाडी सर्वच प्रभागात कायम राहिली. प्रभाग एक भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा सचिन विरकर यांनी घेतलेली आघाडी पुढील सर्वच प्रभागातून वाढत गेली. कोणत्याही प्रभागातून त्यांची आघाडी कमी न झाल्यानं पूजा विरकर यांना ग्रामीण मतदारांसह शहरी मतदारांनीही मोठ्या प्रमाणावर मतदान केल्याचं दिसून आलं. प्रभाग एक पासून भाजपच्या उमेदवारांनी घेतलेली आघाडी कोणत्याच प्रभागात कमी झाली नसल्यानं भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा सचिन विरकर या चार हजार आठशे चव्वेचाळीस मतांनी विजयी झाल्या. तर भाजपच्या सर्व उमेदवारांनीही एकतर्फी विजय मिळवत पालिकेची सत्ता हातात घेतली आहे. म्हसवड पालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासूनच भाजपचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. एकवीस शून्य करून पालिकेची सत्ता हाती घेणार असल्याचं ते आपल्या प्रत्येक स्टेटमेंटमध्ये सांगत होते. त्यानुसार त्यांनी व्यूहरचना करीत प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतली होती. आपल्या विश्वासू सहकाऱ्यांसह प्रचाराचे नेटके नियोजन करत मंत्री गोरे यांनी विरोधकांना सर्वच ठिकाणी धोबी पछाड देत पालिकेवर एकहाती भाजपाचा झेंडा रोवला आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.